फिजा समशेर पठाण हिचे SSC परीक्षेत 89.40% गुण घेऊन घवघवीत असे यश. फिजा समशेर पठाण या विद्यार्थिनीने इयत्ता सातवीपर्यंत उर्दू प्रायमरी स्कूल पैठण येथे उर्दू माध्यमातून शिक्षण घेतले व पुढील शिक्षणासाठी थेट छत्रपती संभाजीनगर गाठले व इयत्ता आठवीमध्ये मोईन उल उलूम हायस्कूल येथे सेमी इंग्रजी माध्यमात प्रवेश घेतला. चालू शैक्षणिक वर्षात तिने SSC बोर्डाची परीक्षा दिली होती. त्याचा निकाल आज लागला असून तिने ज्यामध्ये 89.40% इतके गुण मिळवून सर्वप्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्यामुळे तुळजापूर येथील माजी आदर्श मुख्याध्यापक रमेश गवांदे, मुख्याध्यापक अप्पासाहेब थोरात, पदवीधर शिक्षक विठ्ठल नरके, पदवीधर शिक्षक अप्पासाहेब बेळगे, समाजसेवक हरुण पठाण, व्यावसायिक लक्ष्मण बुकेले यांच्या वतीने फिजा समशेर पठाण व त्यांचे वडील सहशिक्षक समशेर पठाण यांचा तुळजापूर येथे शाल, बुके व पेढे देऊन सत्कार करण्यात आला. फिजा पठाण ही एक सामान्य कुटुंबातील एका शिक्षकाची कन्या व ग्रामीण भागातील विद्यार्थिनी आहे. त्यामुळे तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे व तिच्या पाठीवर शाबासकीची थापही देखील दिली जात आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.